हॅलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन सर्वांचं झालं आणि एक चांगलेच म्हणजे जे की आपल्या रिअल इस्टेट असोसिएशनमधूनच काही एक जे ब्रोकरेजचं काम करायचे ते आज त्यांनी स्वतः म्हणजे बिल्डर्स देखील झालेले आहेत आणि ही सगळी अचिव्हमेंट जी आहे ती RSWची आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपण RSW साठी वाजवूया की खूप चांगलं काम आणि आपल्या लोकांना चांगलं काहीतरी मोठं करण्याचं काम या RSWच्या माध्यमातून होतंय. हा जो म्हाडाचा प्रोजेक्ट आहे त्याबद्दल इत्थंभूत माहिती आमचे चेअरमॅन जे न्यू सातारा पतसंस्था या पतसंस्थेचे चेअरमॅन आपल्या सर्वांना खूप चांगली माहिती देतील. परंतु नानांविषयी दोन शब्द आपल्याला सांगायचे आहेत. राजाराम निकम साहेब यांचं नाव आहे स्वतः, परंतु त्यांना सर्वजण नाना म्हणून प्रचित आहेत, प्रसिद्ध आहेत. शून्यपासून सुरुवात केलेली माणूस आज त्या पतसंस्थेला 2000 करोडची पतसंस्था बनवण्याचं काम आमच्या नानांनीच केले. डाऊन टू अर्थ म्हणजे शून्यापासून केलेली सुरुवात, एका शेतकरी कुटुंबामधून आलेली ही व्यक्ती आणि आज 2000 करोडची संस्था बनवली. मुंबईसारख्या ठिकाणी स्वतः डेव्हलपमेंटची कामं करतात, नवी मुंबईसारख्या ठिकाणी डेव्हलपमेंटची कामं करतात आणि प्रथमच आपल्या RSWच्या माध्यमातून आज या ठिकाणी म्हाडा जी घरांचे म्हाडा जे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 4-5 वर्षापासून ही संस्था या म्हाडाची घरं विकली जात नव्हती, परंतु गव्हर्नमेंटने ही घरं विकण्याचं काम आमच्या नाना निकम साहेबांना दिलं. निकम साहेबांनी एक शब्द त्यावेळेला खूप चांगला सांगितला की मला जे काय म्हणजे ते स्वतः पण करोडोची घरं मुंबईच्या ठिकाणी बनवतात, परंतु सर्वसामान्य लोकांना त्या लोकांची स्वप्न पूर्ण करण्याचं काम देखील आमच्या नानांनी केलेलं आहे. आणि या प्रोजेक्ट संदर्भात आणि जे CP या ठिकाणी काम करतात आणि आज देखील खूप चांगली संधी या CP साठी नाना निकम साहेब स्वतः देणार आहेत. एकदा जोरदार टाळी नाना निकम साहेबांसाठी वाजवा आणि पुढचं प्रेझेंटेशन जे काय आहे म्हाडा संदर्भात हे नाना निकम साहेब करतील. धन्यवाद.
RSW नावाची जी संस्था आहे त्या संस्थेचं मी ऋण व्यक्त करतो. अतिशय चांगलं काम त्यांनी चालवले, रोजगार देण्याचं काम चालवलं असं मी म्हणतो. दोन हातांना काम देण्याचं काम त्यांनी चालवलं. त्यांच्यासाठी मी माझ्या संस्थेतर्फे आभार मानत नाही, तर त्यांचं कर्ज आहे समाजावर असं मी सांगतो. फार चांगलं काम आहे. ह्याच्यामध्ये आता इथं आमचं ॲक्च्युली कामच नाही आहे.
आम्ही सुद्धा स्वतः बिल्डर आहे. इथं आलेले सगळे बिल्डर, तुम्ही इथं आला, बिल्डर आणि CP यांचं मनोमिलन धंद्यातून करून दिले, त्याबद्दल सुद्धा तुमचा आभार व्यक्त करतो. फार चांगलं काम केलं आहे आपण. तर सगळे घटक आपण एकत्र आणलेले आहेत. आमचं काम थोडंसं वेगळं आहे. जेवढे जेवढे प्रोजेक्ट दाखवले इकडे बिल्डरचे, त्या सगळ्यांचं मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी व्यवसाय, महाराष्ट्रामधला व्यवसाय वाढवलेला आहे. ते जरी परप्रांतीय असतील किंवा स्वप्रांतीय असतील तरीसुद्धा त्यांनी इथं चलनवाढ केलेली आहे. त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमच्या प्रकल्पाविषयी थोडंसं वेगळं बोलतो. जेवढे शिल्पी आहेत, आता हे 15-20 वर्षापूर्वी आम्ही तिथपासून काम सुरू केलेले आहे. पण चॅनल पार्टनर ही भूमिका 20 वर्षापूर्वी नव्हती. जवळ घेऊ का? लांब घेऊ? ती भूमिका पूर्वी नसायची. गेले 15 वर्षामध्ये CP नावाचं चॅनल पार्टनर म्हणजे आमच्या धंद्यातला भागीदार हा तयार झाला. पूर्वी त्याला एजंट हे नाव असायचं, त्याचं जुनं नाव आहे दलाल. तुम्हाला थोडं राग येईल, कमी वाटेल, पण ती वस्तुस्थिती आहे. दलालाचा एजंट झाला, एजंटचा आता भागीदार झाला, ह्याच्यासाठी मला फार आनंद वाटतोय. आपण सगळेजण भागीदार आहोत, यांचे भांडवलदारांचे भागीदार आपण. ही फार मोठी गोष्ट आहे आणि ही गोष्ट एकत्रित ह्याचं संघटन तयार करायचं काम RSWने केलंय, म्हणून त्यांचं ऋण व्यक्त करतो. फार मोठं काम केलंय त्यांनी आणि आता ते महाराष्ट्रावर जाणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे वकील आहेत, त्यांनी CPना ट्रेनिंग दिलेलं आहे. हा एक वेगळा आहे. रेरा 5 मे 2017ला महाराष्ट्रात प्रथम आला. अखंड भारत देशामध्ये महाराष्ट्र सरकारनं रेराचा अवलंब प्रथम केला 17 मे 2000, 5 मे 2017ला. त्यानंतर रेराचं रजिस्ट्रेशन बिल्डर, सगळे प्रोफेशनल लोक, त्याचप्रमाणे CP लोकांना करायला कंपल्सरी केलं. मग त्यामध्ये ज्या ज्या CPना पुढं जाता येत नाही, ते तुमच्या वकिलांचं नाव मला माहीत नाही, पण त्यांचंही मी ऋण व्यक्त करतो. फार चांगली व्यक्ती आहे. तुम्हाला सगळ्यांना भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं, ते वाक्य आपण ध्यानात घेतलं पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि नंतरच लढाई करा. ते वकील चांगले आहेत, त्यांना फॉलोअप करा, ही माझी विनंती आहे सर्वांना. फार चांगलं काम करतायत. ज्ञानातून झालेली कोणतीही गोष्ट आहे ही अत्यंत उत्तम होते. कुठल्याही भुलभुलैयाला थापा मारा, जाहिराती तर फार मोठ्या मोठ्या येतात बाबा, पण त्या जाहिराती प्रॅक्टिकलमध्ये होतात का लाड साहेब?
आपल्याला प्रदीर्घ अनुभव, आपण संघटनेचे प्रमुख आहात. जाहिरातींच्या मागे जाण्यापेक्षा रेराचे लॉ फॉलो करा, त्यातून सगळ्यांचे हित होईल. मी आमच्या प्रकल्पाकडे वळतो. आम्ही बरीच घरं, 10,000 घरं बांधून ती ताब्यात दिलेली आहेत. आमचे 3.5 लाख सभासद आहेत. ते सांगण्यासारखं ह्या व्यासपीठावर नाही, ते बरंच काही आहे. एज्युकेशन आहे, आरोग्याविषयी हॉस्पिटल आहेत, गाईच्या गोट्यापासून आमची सगळी दालनं आहेत, पण ती ह्या व्यासपीठावरची नाहीत. ते वेगळं बसू आपण. इथं आम्ही काय करतोय, आम्ही दोन हाताने काम देतोय. सरकारला आम्ही विनंती केली, लाड साहेब, आपल्या महाराष्ट्र सरकारचे पैसे 15,000 कोटी रुपये अडकून आहेत. घरं पूर्ण झालेली आहेत, घरं पूर्ण बांधून झालेली आहेत, पण ती विकली गेलेली नाहीत. असं 15,000 कोटी रुपये आमच्या जनतेचे अडकलेले आहेत. ते सोडवण्यासाठी आम्ही प्रथमतः सन्माननीय VP साहेब संजीवजी जयस्वाल आपले मित्रच आहेत, त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्यासमोर ही संकल्पना आम्ही मांडली की तुमची जी घरं आहेत ती आम्ही विकून देतो. आमच्या संस्थेला बहुउद्देशीय म्हणजे मल्टीपर्पज दर्जा मिळाल्यानंतर आम्ही कायदेशीर त्यांना अर्ज केला. त्यांनी 4-2 भेटीनंतर ते मान्य केलं आणि ते मान्य केल्यामुळं आज आम्ही आमच्या संस्थेनं अधिकृतरित्या म्हाडाची एजन्सी इतिहासात प्रथमतः घेतलेली आहे. प्रथमतः आहे. घरं पूर्ण आहेत, ऑक्युपेशन सर्टिफिकेट आहे सरकारचं, सगळं आहे, पण घरं खाली आहे. 47 एकरामध्ये 9,500चा मोठा मोठा प्रकल्प आहे. सगळ्या अमेनिटीज आहेत, पण आता सरकारचं काम असतं ते थोडं बिल्डरसारखं नसतं, ते थोडंसं हळूहळू असतं, हत्तीवरून चाललं जातं, ते घोड्यावरून होत नाही. तिथं सगळं होईल. ती घरं आपण विक्रीसाठी घेतलेली आहेत. चॅनल पार्टनरना माझी विनंती आहे की हा वर्ग हा वेगळा आहे, हा वर्ग मोठा आहे, पण हा जो आम्ही जो सरकारचा प्रकल्प राबवतोय, सरकारचा प्रकल्प जो विक्री करतोय, तो प्रकल्पाची जी घराची किंमत आहे ती आमच्या गोरगरिबांसाठी आहे, गरीब लोकांसाठी घर आहे. जो बेघरच आहे त्याला घर पाहिजे म्हणून आम्ही हे केलेलं आहे. त्याची कर्जाची सुद्धा सोय आम्ही जागेवरच केलेली आहे. त्यांना फक्त अर्ज करायचा आहे आणि घर त्याच्या ताब्यात देण्याचं काम आमचं आहे. टोटल प्रोसेस आम्ही करतोय. कोणतंही त्याला काम सांगत नाही, तो आमचा अतिथी आहे असं समजतो आम्ही. तो असाही अवस्थेत आहे, त्याला माहिती नाही म्हाडाची पद्धती. ही सगळी पद्धती आम्ही तिथे राबवलेली आहे. जवळजवळ 3000 फुटामध्ये आमचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये हे सगळं केलं जातं. आपण एक सेपरेट शिबिर त्याचं मी ह्यांना सांगतोय की वेगळं जमवूया, पण म्हाडाची घरं घ्यायला हरकत नाही. त्याची ओशी पूर्णपणे आहे. घराचा ताबा सर्वसाधारणपणे आपण पैसे पूर्ण भरल्यानंतर 15 दिवसात मिळतोय. कधी कुणी कुठे आत्तापर्यंत आम्ही डिसेंबरला सुरुवात केली, 1 डिसेंबर 2024ला सुरुवात केली. आज मितीला 2500 घरांची विक्री पूर्ण झालेली आहे.
आणि अजून 4000 घरं तिथं आहेत. हे झालं की आम्ही खोनीकडे वळणार आहोत. त्याचप्रमाणे शिरढोण आहे तिकडं म्हाडाची संपूर्ण घर विक्री राकेशजी आम्ही करणार आहोत आणि त्याला आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्या सरकारला मदत, आमच्या गरिबाला मदत आणि आमच्या शिपीला मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद सर, तुम्ही इथे उपस्थित आहात. निकम साहेब थांबायचे सर. ज्या आमच्या चॅनल पार्टनरला, ज्या आमच्या रिअल्टर सोशल बंधूंना, जे तुम्ही आज एवढं आम्हाला खूप मान सन्मान दिला आणि आपल्या चॅनल बंधूला एक कमवायची संधी दिली आणि एक उद्योजक व्हायची संधी दिली, अशा चॅनल पार्टनरचा तुमच्या हस्ते सत्कार व्हायलाच पाहिजे. तर जोरदार टाळ्या कल्पेश सकपाळ, ज्यांनी रिअल्टर सोशल वेलफेअर असोसिएशनचा मेंबर 150 फ्लॅट सेल आउट केला, ते आता निकम साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर जोरदार टाळ्या. सर्व टीमला मी रिक्वेस्ट करतो म्हाडाच्या की कल्पेश साहेबांचा सत्कार करा आणि आपले चेअरमॅन, व्हाईस प्रेसिडेंट साहेब अल्लाह रिक्वेस्ट करतो, प्लीज स्टेजवरती आइए और उनका स्वागत कीजिए. हमारे committee member, I request to everyone, please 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 come fast. आप सोचिए मत, देखिए मत, समय बहुत कम है.